नमस्कार, मी Chetan Lakshatewar, booster plant genetics private limited, Sambhajinagar याचा प्रतिनिधी. आज आपण संदीप भाऊ घागी यांच्या शेतामध्ये आलो आहोत. त्यांनी आपले बूस्टरचे रिसर्च वान हुतुतू ही व्हेरायटी लागवड केलेली आहे. तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की ब हुतुतू ही व्हेरायटीचे वैशिष्ट्य काय आणि काय त्यांना वाटते. नमस्कार.
नमस्कार, मी संदीप आनंदराव घागी, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ. हुतुतू व्हेरायटी माननीय श्री जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण घेतली तर हुतुतू व्हेरायटी छान याच्यासाठी आहेत की त्या पा जे लव आहेत, लव असल्यामुळे हिला अळीचा प्रादुर्भाव फार कमी होतो. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे मुळांची जी संख्या आहे ते फार मोठी आहे, लांब आहे आणि बाकी व्हेरायटींपेक्षा जास्त आहे. जास्त असल्यामुळे कसं जमिनीतून येणारे रोग पण कमी येतात आणि येलो मोजॅक जे आहे ते येलो मोजॅक आलेला नाही आपल्या सोयाबीनवरती. आणि जा बाकी काही आमच्या गावामध्ये शेजारी जे सोयाबीनचे प्लांट आहेत त्याच्यावर येलो मोजॅकचा प्रादुर्भाव खूप मोठा आहे आणि आमच्या सोयाबीनला फवारण्या वगैरे व्यवस्थित झाल्या आणि कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव झालेला नाही आणि उत्पन्नामध्ये पण चांगलं वाटत आहे.
अच्छा, कसं आहे, सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्या आपल्या भागामध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडलेला आहे.
हो.
तरी बाकीच्या शेतामध्ये जर बघितलं आजूबाजूच्या तर फायटोप्थेरा आणि चारकोल रॉडचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढलेला आहे.
हो, जास्त आहे.
तर आपल्याला आपल्या शेतामध्ये हुतुतूची व्हेरायटीचे मुळं जास्त प्रमाणात असल्यामुळे आणि रोगाले पूर्णपणे सहनशील असल्यामुळे आपल्या शेतामध्ये रोग वगैरे आलेला नाही.
नाही.
बाकीचे तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता मग?
म्हणजे कसं आहे, वा बाकी सोयाबीनला एवढाही खर्च केला तरी पण उत्पन्न फार कमी येण्याची शक्यता आहे या वर्षाला तरी. मागच्या वर्षीपासून येलो मोजॅकचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. मागच्या वर्षी शेवटी शेवटी आला, पण या वर्षाला अगोदरच आला. अजून शेंगा भरणीचा कालावधी यायचा असताना सुद्धा येलो मोजॅक आलेला आहे, परंतु आपल्या हुतुतू व्हेरायटीवर येलो मोजॅकचा प्रादुर्भाव झालेला नाही, त्यामुळे शेंगा भरणीस येईल आणि उत्पन्न चांगलं होऊ शकते.
तर thank धन्यवाद. तर तुम्ही सगळेजण ही व्हेरायटी लावा आणि शंभर टक्के चांगलं उत्पादन घ्या.
तसं तर आमचंही म्हणणं आहे का बा म्हणजे कमी खर्चात, म्हणजे खर्च जरी बरोबरीत असला तरी पण उत्पन्नात वाढ चांगली होऊ शकते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हुतुतूची व्हेरायटी समोर चालून वा वापरायला काही हरकत नाही.
चालते, thank you, धन्यवाद सर.